Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा अनुभव हा खूप म्हणजे खूप भयानक असा अनुभव आहे. हा अनुभव ऐकण्याच्या अगोदर तुम्ही तुमचं मन घट्ट करा आणि त्याच्यानंतर हा अनुभव शेवटपर्यंत ऐका. तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, कारण ही गोष्ट, ही अडचण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चालूच असते. 60% लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे, 60% महिलांचा हाच प्रॉब्लेम असतो. त्यामुळे प्रत्येक महिलेला या गोष्टीची जाणीव होईल हे निश्चितच आहे आणि तुम्हीही परत स्वामींची सेवा करायला लागाल. तर आजचा अनुभव हा पुण्याच्या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव खूप म्हणजे खूप भयानक सुंदर असा अनुभव आहे. तर त्या ताई म्हणतात की मी प्रॉपर पुण्याची, तर मला स्वामी सेवा काय असते काहीच माहिती नाहीये, पण जेव्हा मला माझ्यावर खूप मोठं संकट आलं, दुःख आलं, तेव्हा मी स्वामींच्या सेवेत आले. दुःख असं होतं की माझ्या लग्नाला आज 3 वर्ष झाले आणि 3 वर्षामध्ये मला असं कधीच जाणवलं नाही की माझं आणि माझ्या मिस्टरांचं जमत नाहीये किंवा भांडणं होत आहेत. आमचं नातं इतकं फ्रीली आणि छान आणि सुंदर होतं की आमच्या नात्याला कधीच कोणाची नजर लागू नये असं वाटायचं. आमचा संसार खूप सुरळीत आणि चांगला चाललेला होता. मला एक छोटा मुलगा होता, 1 वर्षाचा छोटा मुलगा होता. तर त्याच्यानंतर काही दिवस, 1 वर्ष त्याचा बर्थडे झाला, त्याच्यानंतर काही दिवस मध्येच गेले असे. तर त्या ताई सांगतात की तोपर्यंत आमचं खूप सुरळीत आणि छान चाललेलं होतं, पण आमच्या नात्याला कोणाची नजर लागली आणि आमचा संसार खूप म्हणजे खूप टोकाला गेला. आमच्या घरामध्ये सतत भांडणं व्हायला लागली, सतत काही ना काहीतरी गोष्टींवरून वाद व्हायला लागले. म्हणजे मला समजतही नव्हतं की नेमकं झालंय काय यांना. मी पूर्ण समजून घेण्याचा प्रयत्न करायची, पण ते समजून घेण्याच्या पलीकडे गेलेले होते. त्यांना म्हणजे काय ते काय करतायत तेच समजत नव्हतं. मी सांगायची पण ते माझ्यावरच ओरडायचे. असं करता करता मी त्यांचं खूप सहन केलं, खूप म्हणजे खूप. मला समजत होतं की ह्यांना बाहेरचा नाद लागलेला आहे म्हणून, पण मी त्यांच्या पुढे बोलून दाखवू शकत नव्हते. मी फक्त जाणवायचे, त्यांना ऑब्झर्व करायचे आणि चुकलं तरी मी त्यांना कधीच काही बोलत नव्हते, कारण माझं त्यांच्यावरती खूप प्रेम होतं आणि विश्वासही होता की कधी माझे पती म्हणजे माझे पती असं कधीच करणार नाहीत. हा जो विश्वास होता तो विश्वास डळमळायला लागलेला होता आणि मला असं वाटायचं मी जर ह्यांना स्वतःहून बोलून दाखवलं तर त्यांचंही मन तुटेल, आणखीन ते माझ्यापासून दूर जातील. पण त्यांच्या ताईंना अपेक्षा होती की मला त्यांच्या तोंडून ऐकायचं आहे की मी चुकलो म्हणून किंवा मला त्या वाटेला जायचं नाहीये, पण त्यांच्याकडून तसं काही येतच नव्हतं. जेव्हा ताई त्यांना दोन गोष्टी प्रेमाने बोलायच्या की तुम्ही जेवलात का, तुम्ही बाहेर येतात का, तुम्ही कधी येणार आहेत, असं बोललं तरी सुद्धा तिला ते वाकड्यात बोलायचे की तुला काय करायचंय, माझ्यावर लक्ष ठेवून तुला काय करायचंय म्हणून, मी जेवण किंवा नाही जेवण, असे वाकडे तिकडे काहीतरी प्रश्न बोलून ताईंचं मन ते त्यांचे मिस्टर दुखवायचे. कारण अगोदर असं कधीच झालेलं नव्हतं की त्यांच्या मिस्टरांनी त्यांना पूर्णपणे म्हणजे कधी असं चुकीचा शब्द बोलले होते किंवा मन दुखेल असं बोललेले होते. कारण त्यांचा अर्थातच त्यांचा संसार पूर्ण तुटण्याच्या मार्गालाच लागलेला होता. म्हणजे त्यांचे रोज काही ना काहीतरी कारणावरून भांडणं व्हायचे, पण ताईंना त्याचं कारण समजत नव्हतं की हे असे का बोलतायत, असे का करतायत म्हणून. कारण अगोदरच्या वागण्यात आणि आत्ताच्या वागण्यात त्यांच्यामध्ये खूप म्हणजे खूप असा बदल झालेला होता. कारण त्यांना असं वाटायचं की माझं तर काही चुकत नाहीये ना, म्हणून त्यांनी त्यांच्या मिस्टरांनी जरी काहीतरी भांडणावरून एखादा दुसरा शब्द जास्त बोलले तरी ताई शांत बसायच्या. ताईंना वाटायचं की मी जर आणखीन त्यांना काही बोलले तर आमच्यातली जास्त भांडणं वाढतील आणि आमचं रागाच्या भरात काहीतरी निर्णय घ्यायचो, म्हणून ताई शांत बसायच्या. ताईंना वाटायचं ते बोलतायत, त्यांना राग आलेला आहे तर बोलू द्या. तर असं बरेच म्हणजे वर्ष ताईंनी त्रास सहन केला. जवळजवळ 2-3 वर्ष त्यांचा त्रास चालूच होता. पण त्यांना जो बाहेरचा नाद लागलेला होता तो ताईंना म्हणजे समजत होता, पण ताई बोलू शकत नव्हत्या, कारण ताईंचं त्यांच्यावरती प्रेम होतं आणि ताईंना ते गमवतील याची भीती वाटत होती. पण ताईंना एक दिवस असं वाटलं की आपण जर असं सहन करत बसलो तर एक दिवस असा येईल की काहीच उरणार नाही आणि आपल्या हातातून सगळं संपलेलं असेल. म्हणून त्यांनी त्यांच्या मिस्टरांना बोलून दाखवलं की तुम्ही रोज कुठे असता किंवा काय करता, इथं एवढ्या उशिरापर्यंत येता, मी फोन केला तर काहीतरी वाकडं शब्द बोलता, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांना ऐकवल्या. आणि त्यांच्या मिस्टरांनी फक्त त्यांना सांगितलं की मला आता तू आवडत नाहीस म्हणून. तर त्यांच्या ताईंच्या पायाखालची जमीन सरकली. ताईंना पूर्ण धक्का बसला. ताईंना असं वाटलं की हे अचानक असे का बोलतायत म्हणून. तर ताईंनी त्यांना खूप समजवलं की तुम्ही असं करू नका, आजपर्यंत आपल्या संसारामध्ये कधीच भांडणं झाली नाहीत आणि असे कधीच तुम्ही बोलला नाहीत, वागला नाहीत, मग अचानक असं काय झालंय, नेमकं माझं चुकतंय तरी काय, असं त्या ताईंना त्यांच्या मिस्टरांनी खूप विनवण्या केल्या, खूप प्रयत्न केले. पण त्यांचे मिस्टर त्यांना असं खूप त्रास द्यायचे, खूप छळायचे, मानसिक त्रास इतकं म्हणजे खूप छळणार ते मानसिक त्रासाने. तर त्या ताई गुपचूप सहन करायच्या, का तर फक्त छोट्या त्यांचा एक वर्षाचा छोटा मुलगा होता त्याच्यासाठी. मग ताईंनी त्यांची चौकशी सुरू केली की हे कुठे जातात बरं नेमकं, त्यांचा मोबाईल चेक करायच्या त्या. तर एक दिवस त्यांच्या मोबाईलमध्ये त्या बाईचा नंबर मिळाला आणि त्या बाईला त्या फोनवर बोलल्या की तुम्ही माझ्या मिस्टरांबद्दलचे जो काही तुम्ही वाईट विचार करत आहात किंवा वाईट तुमची वागणूक चालू आहे ती बंद करा. तुम्ही पण एक स्त्री आहात, स्त्रीच्या मनाची अवस्था काय असते ते तुम्ही समजू शकता, त्यामुळे आमच्या संसारात तुम्ही ढवळाढवळ करण्याचं बंद करा. तुम्ही तुमच्या मिस्टरांकडे व्यवस्थित संसार करा, तुम्ही म्हणजे जो काही तुमचा संसार आहे तो चालू ठेवा, पण माझ्या मिस्टरांचा नाद सोडा. अशा भरपूर विनवण्या केल्या त्या बाईला. पण त्या बाईने सांगितलं की मीच कुठे मागे लागली आहे, तुझाच नवरा तुझ्याच हातात नाहीये, तर मी तरी काय करू, असं बरंचसं काही काही त्या ताईंना बोलून गेल्या. पण तरीही त्या बाईने नाद काही सोडला नाही. शेवटी अशाच त्या टोमणे द्यायच्या की तुझा नवरा तुझ्या हातात नाहीये, तो पूर्णपणे आता तुला विसरला आहे, तुझ्यावरचं प्रेम करायचं म्हणजे तुझ्यावरती प्रेम करत नाही, बघ आता माझं सगळं ऐकतो, असं बरंचसं काही त्या बाईने त्या ताईंना सांगितलं. आणि ताईंच्या मनामध्ये खूप काही म्हणजे निगेटिव्ह विचार म्हणा, खूप काही लागेल असे टोचून ती बाई त्या ताईंना बोलायची. पण ताईंनी सहन केलं. ताईंचा स्वामींवरती एकच विश्वास होता की काही झालं तरी स्वामी मी त्यांच्यावर खूप प्रेम करते, पण त्यांना ह्या संकटातून वाचवा, त्या बाईपासून दूर करा आणि आमचा संसार सुरळीत चालू होऊ द्या, त्या बाईलाही चांगल्या संसाराला चांगल्या मार्गाला लावा, असं स्वामींकडे त्या ताई प्रार्थना करायच्या. असं खूप 5 वर्ष झाले. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप त्रास सहन व्हायचा. अक्षरशः सासूबाई सुद्धा काहीच बोलत नव्हत्या. म्हणजे जेव्हा वाईट परिस्थिती आपल्यावर येते तेव्हा कोणच मदतीला येत नाही, कोणच नाही. सगळे त्या दादाच्या बाजूने होते. घरात मी एकटीच आणि माझा मुलगा एका साईडला. काय करावं काहीच कळत नव्हतं. आईबाबांना सांगावं तर त्यांना टेन्शन यायचं की टेन्शन येईल किंवा काळजी करत बसतील, म्हणून मी त्यांना ही गोष्ट माहेरी सांगू शकत नव्हते. कारण कसं असतं, आपल्या सासरची जर एखादी वाईट गोष्ट आपल्या माहेरच्या लोकांना समजली तर ते खूप चिंतेत असतात. कारण आपल्या मुलीचं ते नेहमी चांगलंच व्हावं असं त्यांच्या मनामध्ये असतं आणि अचानक त्यांना जर असं मुलीच्या बाबतीमध्ये काहीतरी वाईट होतंय किंवा काहीतरी वाईट संसार उद्ध्वस्त होण्यासारखं जर त्यांना कळलं तर ते अर्थातच खचून जातात. त्यांच्या आणखीन काळजी वाढते. त्याच्यामुळे त्या ताई म्हटल्या की मी त्यांनाही सांगू शकत नव्हते. हा त्रास फक्त फक्त आणि फक्त मला एकटीला होत होता आणि कोणाला सांगता येत नव्हतं आणि बोलताही येत नव्हतं. पण तो त्रास सांगण्यासाठी स्वामी महाराज माझ्यासोबत होते. सतत मी स्वामी महाराजांना एक प्रार्थना करायचे की स्वामी काहीही होऊ द्या, पण माझ्या मिस्टरांचा जो काही हा बाहेरचा नाद आहे, ती बाई त्यांना काही त्या जाळ्यात ओढवत आहे, तो बंद करा. पण ताईंना असे समजत नव्हतं की कोणती सेवा करावी म्हणून. ताई स्वामींपुढे रडायच्या, बोलायच्या, सगळं मनातलं सांगायच्या. पण ताईंनी एक दिवस ठरवलं की काही झालं तरी मी स्वामींची आता संकल्पयुक्त सेवा करणार म्हणून. मग त्यांनी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचायच्या त्या. त्यांनी नित्यसेवेत कधीच खंडन पडू दिला नाही. 11 माळी जप आणि स्वामी चरित्र सारामृत ह्या रोज वाचायच्या आणि संकल्पयुक्त त्यांनी गुरुचरित्राचे 7 पारायण करायला सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांचे जे काही रोजची सेवा होती, तारक मंत्र म्हणा, गोरखअष्टोद्धारण स्तोत्र म्हणा, 14वा अध्याय म्हणा, या बऱ्याचशा सेवा त्यांनी सुरू केल्या. आणि 7 गुरुचरित्र पारायण व्हायच्या आत त्यांच्या मिस्टरांमध्ये खूप काही बदल दिसायला लागले. तिसरं पारायण झालं. तिसऱ्या पारायणा दिवशी त्यांचे मिस्टर म्हणजे जे विचारत म्हणजे त्यांच्या बायकोला कधी विचारत पण नव्हते की तू जेवलीस का, कशी आहेस, तुझं काय चाललंय, मुलगा कसा आहे, अगदी मुलाला सुद्धा ते कधीच विचारत नव्हते. ते हळूहळू त्यांच्यातला संवाद किंवा त्यांच्यातलं जे बोलणं होतं ते वाढायला लागलं. पण ताईंनी सेवा बंद ठेवली नाही, चालूच ठेवली. ताईंची सेवा चालूच होती. चौथं पारायण झालं, पाचवं पारायण झालं, सहावंही पारायण होत आलं. सहाव्या पारायणाला त्यांच्या मिस्टरांनी त्यांना ताईंचा त्यावेळेस वाढदिवस होता आणि वाढदिवसाला त्यांनी त्यांच्या मिस्टरांनी अचानक असं काहीतरी सरप्राईज द्यायचं म्हणून त्यांच्या मिस्टरांनी त्यांना एक गजरा आणला आणि तो त्यांच्या केसात मावला. मग त्या ताईंना समजेना की अचानक माझ्या मिस्टरांना असं झालंय तरी काय म्हणून, किंवा एवढं दिवस झालं मी त्यांना एवढं म्हणवत होते, एवढं बोलत होते, तरी काहीच ऐकलं नाही आणि आज अचानक असे का म्हणजे चांगले वागायला लागलेत. पण ताईंच्या मनामध्ये राग होता की एवढ्या दिवस झालं मी खूप प्रयत्न करतेय पण ह्यांनी कधीच माझी गोष्ट ऐकली नाही आणि आजही ते त्या बाईसोबत असताना पण माझ्यासोबत एवढं का ते चांगलं वागतायत, म्हणून त्या ताईंनी थोडंसं दुर्लक्ष केलं त्यांच्याकडे. पण त्यांनी परत स्वतःहून ताईंची माफी मागितली आणि म्हणले की हे बघ, एवढ्या दिवस झालं मी खूप तुला त्रास दिलाय, तू मला खूप विनवण्या करत होतीस, पण मी कुठल्या गोष्टीमध्ये भरकटलो होतो मला काही समजत नव्हतं, मला त्या फंद्यात किंवा त्या गोष्टीमध्ये पडायचं नव्हतं, पण ती बाई माझी फसवणूक करत होती हे मला कळत नव्हतं. तू मला खूप सांगायची की ती बाईने खूप जणांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत, त्या बाईच्या नादाला लागू नका, तुमची फसवणूक होत आहे, तर मी तुझं ऐकायला पाहिजे होतं पण मी तुझं ऐकलं नाही. आणि जेव्हा मला समजलं की ती बाई मला फसवतीये, म्हणजे माझ्यासोबत काहीतरी वाईट वर्तणूक करतीये, तेव्हा कुठेतरी मला असं वाटलं की नाही, काही झालं तरी आपली बायको ती बायकोच असते आणि आपण अशा वाईट गोष्टीमध्ये मन डायव्हर्ट करायला नकोय म्हणून. आणि त्यांनी त्या ताईंची त्यांच्या मिस्टरांनी माफी मागितली की इथून पुढे मी कधीच अशा मार्गाला जाणार नाही की जेणेकरून आपला संसार तुटेल आणि आपल्या जो काही म्हणजे आपल्या मुलांवरती असे संस्कार होतील किंवा त्याला हे कधीच असं बाप नसल्यासारखं वागू म्हणजे वाटू देणार नाही, कारण आजपर्यंत या 4-5 वर्षामध्ये मी खूप त्रास दिला तुला आणि आपल्या मुलाला सुद्धा, कारण मी कधीच तू विचारलं की म्हणजे कुठे आहेत काय आहेत मी तुला कधीच नीट उत्तर देत नव्हतो. अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यात बोलणं झालं. आणि ताईंनी म्हणतात ना की एका नवऱ्याच्या मागे एक बाईच असते आणि आपल्या व्यक्तीला आपलीच व्यक्ती माफ करते, पण त्या ताईंनी खूप मोठ्या मनाने त्यांच्या मिस्टरांना माफ केलं. अर्थातच ताई त्यांच्यावर खूप प्रेम करायच्या आणि मुलाकडे बघून, 1 वर्षाच्या मुलाकडे बघून त्या ताईंनी त्यांच्या मिस्टरांना माफ केलं आणि त्यांचा संसार परत सुरळीत चालू झाला. आणि राहिलेलं एक जे पारायण होतं सातवं, तेही ताईंनी खूप आनंदाने पूर्ण केलं.
अशा प्रकारे ताईंची जी काही 7 गुरुचरित्र पारायणाची सेवा होती ती पूर्ण केली. त्यांचं तारक मंत्राचं अनुष्ठान केलं होतं तेही पूर्ण झालं. स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय वाचायच्या ते तर नित्य सेवेतच त्यांचे अध्याय होऊन जायचे, पारायण होऊन जायचे. ते 11 माळी जप हे ताईंची रोज सेवा चालू असायची. पण गुरुचरित्र ग्रंथामध्ये पारायणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की तुमचा तुटलेला संसार सुद्धा परत सुरू होतो. एवढी ताकद आपल्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे, स्वामींच्या सेवेमध्ये आहे. ताई फक्त एवढंच सांगतात की ज्या महिला किंवा जे कोणी पुरुष असतील ते अशा वाईट मार्गाला न जाता त्यांनीही आपापल्या संसारामध्ये गुंतून राहावं किंवा एखाद्याच्या कोणाच्याही संसाराची वाट लावू नका. आपल्यालाही आपली बायको आहेत, आपला नवरा आहे, संसार आहे, मुलं आहेत, मग दुसऱ्याच्या संसारामध्ये का ढवळाढवळ करावी? मी स्वामींपुढे एकच प्रार्थना करेन की अशा व्यक्तीला सद्बुद्धी द्या की जेणेकरून तुम्ही दुसऱ्यांच्या संसाराची वाट लावू नका. मी कधीच कोणाविषयी वाईट बोलत नव्हते. माझ्या बाबतीत कोणी कितीही वाईट करू द्या, पण मी स्वामींना फक्त एकच सांगायचे की स्वामी महाराज तुम्ही आहेत ना, मग तुम्हीच बघून घ्या की माझ्या बाबतीमध्ये कोण वाईट विचार करते, कोण वाईट बोलतंय ते. मी कधीच कुणाबद्दल कपट ठेवलं नाही, कधीच कुणाबद्दल वाईट बोलले नाही, कधीच कुणाबद्दल वाईट चिंतलंही नाही. पण माझ्या बाबतीमध्येच असा एवढा का डोंगर आला? पण शेवटी स्वामींनी माझ्या पदरामध्ये माझं जे सुख होतं, माझं जे प्रेम होतं, माझा जो संसार होता तो परत दिला. आणि आज ते इतकं म्हणजे माझी माफी मागून परत आमचा संसार सुरू झाला की जो आम्ही पहिला 2-3 वर्ष संसार करत होतो अगदी तसाच आमचा पहिल्यासारखा संसार सुरळीत झाला. आता मी स्वामींना फक्त एकच प्रार्थना करेन की आमच्या संसाराला कधीच कोणाची नजर लागू देऊ नका आणि तुमचा जो काही वरद हस्त आहे तो आमच्या डोक्यावरती, आमच्या कुटुंबावरती कायमचा राहू द्या. बघा, ह्या खरंच ताईंचा अनुभव आहे ना, खरं डोळ्यात पाणी आणणारा अनुभव आहे. आपणही एक महिला आहोत, आपल्यालाही घर आहे, संसार आहेत, पण आपण का दुसऱ्याच्या संसारामध्ये ढवळाढवळ करायची? तुम्हाला जर तुम्ही स्वामी सेवेत येऊन बघा, स्वामींची सेवा करून बघा, तुमची बुद्धी नक्की पलटलेली तुम्हाला जाणवेल. तुम्ही जेव्हा वाईट मार्गाला जाता तेव्हा त्यातून जो तुम्हाला सद्बुद्धी किंवा जो चांगल्या मार्गावर आणतो तो देवानेच पाठवलेला असतो. त्यामुळे कधीच कुणाच्या असं संसाराची वाट लागेल असं वागू नका, मग तो स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.